मनपूर्वक सत्कार करण्यात येत आहे. या आपलं मनपूर्वक अभिनंदन. चोपदारांचा, विनेकरांचा सासवड नगरपालिकेच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे. या तुळशी वृंदावन धारक महिलांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. या महाजन मॅडम यांचा सत्कार करा. नगरसेवक त्याचबरोबर अधिकारी वर्गाच्या वतीने या ठिकाणी विनेकरी, चोपदार, तुळशी वृंदावन धारक महिलांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. या माऊली या. दिंडी क्रमांक बावीस मधील सर्व मान्यवरांचं, वारकऱ्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. कलश घेतलेली महिला या. मंदिरातील पुजारी यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे की आपण आमदार साहेबांना देखील सत्कार करावा. मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे की आपण आमदार साहेबांचा सत्कार करावा. आमदार साहेब नगरपालिकेच्या वतीने सर, असं नाही, नगरपालिकेच्या वतीने आपला सत्कार होतो आहे. महाराज की, संत सोपान काका महाराज की. दिल्लीवाले विनेकरी यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. सासवड नगरपालिकेच्या वतीने विनेकरी, तुळशी वृंदावन धारक महिला या मावशी या या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे. संत सोपान देवांची पालखी या रथामध्ये ठेवण्यात आलेली आहे. संत सोपान काका महाराज की, संत सोपान काका महाराज की. या विनेकरी बाबा या. विठ्ठलाची मूर्ती घेतलेल्या त्या दिदीला विनंती आहे की आपण सत्कार स्वीकारायचा आहे. अफवाचा जगताप शुभेच्छा. सासवड नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी विनेकरी, चोपदार, त्याचबरोबर तुळशी वृंदावन धारक महिलांचा सत्कार करण्यात येत आहे. चला, पाऊले चालती पंढरीची वाट, आपण पंढरीच्या दिशेने निघालेले आहात. आपलं मनपूर्वक अभिनंदन. काळे मॅडमचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. चोपदार या, विनेकरी या. चला, तुळशी वृंदावन धारक महिला, चोपदार, चोपदार या इकडे. चला, तुळशी वृंदावन धारक महिला मावशी या.